नमस्कार मित्रांनो, marathi news YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सर्वप्रथम आपण यूट्यूब चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब व बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. राज्यातील सर्व शाळेच्या वेळापत्रकामध्ये यंदाच्या शैक्षणिक वर्षापासून बदल करण्यात येणार आहे. सदरचे सुधारित वेळापत्रक इयत्ता पहिली ते इयत्ता दहावी वर्गासाठी लागू करण्यात येणार आहेत. सदरचे सुधारित वेळापत्रक या व्हिडिओच्या माध्यमातून पुढीलप्रमाणे जाणून घेऊयात. शालेय शिक्षण विभागाकडून निर्गमित करण्यात आलेल्या परिपत्रकानुसार यंदाच्या शैक्षणिक वर्षापासून विदर्भातील शाळा ह्या दिनांक तेवीस जून तर उर्वरित महाराष्ट्रातील शाळा ह्या दिनांक सोळा जूनपासून सुरू होणार आहेत. यंदाच्या शैक्षणिक वर्षापासून राज्यातील शाळा ह्या सकाळी नऊ ते सायंकाळी चार वाजेपर्यंत भरणार आहेत. यामध्ये नऊ ते नऊ पंचवीसपर्यंत परिपाठ असणार आहे, तर नऊ पंचवीस ते अकरा पंचवीस या कालावधीत सकाळच्या तीन तासिका होणार आहेत, तर अकरा पंचवीस ते अकरा पस्तीस या कालावधीत लहान सुट्टी असणार आहे, तर अकरा पस्तीस ते अक बारा पन्नास या कालावधीत पुढील दोन तासिका होणार आहेत, तर बारा पन्नास ते एक तीस या दरम्यान मोठी सुट्टी असणार आहे, तर एक तीस ते तीन पंचावन्न या कालावधीमध्ये उर्वरित तासिका होणार आहेत. त्यानंतर पुढील पाच मिनिटे वंदे मातरम, त्यानंतर चार वाजता शाळेत सुट्टी होणार आहे. सदरचे सुधारित वेळापत्रक राज्यातील इयत्ता पहिली ते दहावी या वर्गासाठी लागू असणार आहेत.